नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रेषाखंडाचा लंबदुभाजक कसा काढायचा तो पाहणार आहोत. रेषाखंडाचा लंबदुभाजक काढणे म्हणजे दिलेल्या रेषाखंडाचे समान दोन भाग करणे आणि ते समान दोन भाग झाल्यानंतर त्या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन झाला पाहिजे. उदाहरण काय आहे, सात सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढून त्याचा लंबदुभाजक काढा. सुरुवातीला काय करूयात आपण, मोजपट्टीचा उपयोग करून सात सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड या ठिकाणी काढून घेऊया. मोजपट्टी ठेवली. या ठिकाणी आपण सात सेंटीमीटर माप घेणार आहोत. पहा, हा झाला सात सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड. रेषाखंड काढल्यानंतर या रेषाखंडाला नाव देऊया रेषाखंड ए बी. आता याचा लंबदुभाजक आपणास काढायचा आहे. यासाठी आपण या कंपासचा उपयोग करणार आहोत. कंपासचा उपयोग करत असतेवेळेस एक गोष्ट लक्षात घ्या, कंपासचं टोक आणि पेन्सिलचं टोक हे दोन्हीही तेवढ्याच लांबीला पुढे असले पाहिजेत, ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, ह्या कंपासचं टोक ह्या रेषाखंडाच्या एका टोकावरती ठेवणार आहोत आणि काढलेल्या रेषाखंडाचा अर्ध्यापेक्षा जास्त अंतर आपण घेणार आहोत. पहा, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेतलं. अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेतल्यानंतर रेषाखंडाच्या वरच्या बाजूला आपल्याला कंस काढून घ्यायचे आणि तसाच कंस आपल्याला रेषाखंडाच्या खालच्या बाजूला सुद्धा काढून घ्यायचे. आता घेतलेलं अंतर न बदलता आपल्याला फक्त काय करायचं आहे, हा जो कंपासचा टोक आहे तो बी या बिंदूवरती ठेवायचा आहे आणि या कंसाला छेदणारा दुसरा कंस काढायचा आहे. हीच कृती आपल्याला या बाजूला सुद्धा करून घ्यायची आहे. नंतर काय करायचं, ह्या कंसाचा छेदनबिंदू आणि वरच्या कंसाचा छेदनबिंदू मोजपट्टीच्या साहाय्याने आपणास जोडून घ्यायचा आहे. हे जोडत असतेवेळेस हा छेदनबिंदू महत्त्वाचा आहे. यामधूनच आपण जी काढणारी रेषा आहे ती गेली पाहिजे. ठीक आहे, आपण ही रेषा काढली. आता या ठिकाणी काय झालं, ए बी हा जो रेषाखंड काढला होता ह्या ए बी या रेषाखंडाचे समान दोन भाग झालेले आहेत आणि प्रत्येक कोन जो या ठिकाणी झालेला प्रत्येक कोन आहे तो नव्वद अंशाचा आहे. म्हणजेच या ठिकाणी जो रेषाखंड आपण सात सेंटीमीटर काढलेला होता त्या रेषाखंडाचा आपण लंबदुभाजक काढला. याच्या छेदनबिंदूला आपण ओ नाव देऊया. ए ओ याचं माप झालं तीन दशांश पाच सेंटीमीटर आणि ओ बी हा जो दुसरा रेषाखंड आहे याचा सुद्धा माप झालेला आहे तीन दशांश पाच सेंटीमीटर. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, दिलेल्या लांबीचा रेषाखंड काढून त्याचा लंबदुभाजक काढू शकतो. धन्यवाद.